Welcome to my new vlog. आज तारीख आहे 2 नोव्हेंबर 2025. आता बायोडाटा काढायचा माझा, कारण की मामाचा सारखा फोन येतोय नाही, बायोडाटा काढला का, बायोडाटा काढला का. मग आता बायोडाटा काढायचा आहे. मग आता आईला विचारतो बायोडाटा कुठं काढतात, काय काढतात, मला पण एवढं माहीत नाही ना. मग आता आईला विचारतो आणि मग जातो बायोडाटा काढायला, कारण की मामाचा सारखाच फोन येतोय, काढला का बायोडाटा, काढला का बायोडाटा. मला कामामुळे वेळ भेटत नाही ना, आणि आज आहे सुट्टी मला, त्यामुळं आता म्हटलं बायोडाटा काढूनच घेऊ जाऊन. आता आईला विचारतो बायोडाटा काढायचा का, कसा काढायचा, कुठं काढायचा, विचारतो आईला. सरबत वे
लिंबू सरबत नाही.
करायला आलेस वे?
होय.
मला पण दे की सरबत.
हा?
मला हितलं वे?
लिंबू दे त्यातला एक मोठा. आता चाकू दोन आहे सर, एक पण गाव नाही.
ही धर लिंबू.
इथं जागे काळे कपड्यामध्ये चाकू.
काडी कपड्यात आहे म्हणते.
चाकू चांगला आहे लिंबू. 10ला 7, 10ला 7 आणले ती.
चांगलाच आहे ग. चांगला आहे का बघ बरं.
काय आहे की?
आहे ना? दोन घे, नाही तर तसंच करशील सरबत.
काय बा, माझं धुतल्याशिवाय कामच होत नाही.
चांगला आहे का बघ बरं लिंबू.
जरा लागलाय, चांगलं आहे की.
हा बघू, हाय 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 हाय, चांगला आहे, चांगला आहे.
हिरवा आहे की.
आता बायोडाटा काढायचा, जाऊ स्टँडवर.
विचार.
कुणाला विचारायचं बायोडाटा?
कुणाला विचारू? मालक म्हणतात ना, लिंबू दे तो, लिंबू दे.
हो हो, पडला की का लिंबू?
दे.
कुणाला विचारायचं?
त्यांना विचार की.
काय म्हण?
कुणाला विचारू? थांब.
पण आता ती म्हणते ती कोंडली काढायला लागत्या.
त्यांचं काय करू, जा विचार नाही तू.
मामा सारखं फोन करतोय.
मग मला विचारायला लागलाय सारखं.
काय म्हणून?
काढले का?
मला पण विचारतोय बायोडाटा काढला का, बायोडाटा काढला का.
काढ मग.
मी म्हटलं वेळ नाही मला काढायला.
आज वेळ आहे ना? लिंबू सरबत झालं बघ, एक नंबर लिंबू सरबत असते माझ्या.
आज आहे की
मीठ घातलं का मी? घेत नाही.
नाही घातलीस मीठ.
शक्यतो पण मीठ घालायचं आहे.
आज वेळ आहे की मला.
जा, तसंच बातमी पण काढून ये.
किती वेळ लागतो काढाय?
विचारून तरी ये.
तो म्हणला तरी हे पाहिजे ते पाहिजे.
विचार की मग द्यायलाच लागते रे.
सगळं द्यायलाच लागतं वे.
झालं बघ लिंबू सरबत आहे. बघ बरं पिऊन जरा.
मला ते बघू सरबत.
पिऊन सांग मला साखर लागते का?
अगं चांगलं दे ग्लास.
ए लिंबू आहे, लिंबूचं पाणी पांढरच होतंय.
हा
साखर
गोड आहे,
जाऊ दे मग.
लय गोड केलं बाई. त्यातच टाकली उष्ट.
पिते ती.
पण उष्ट कशाला टाकलीस त्यात?
मग नको गप्प तिकडे.
चेरी पाहिजे.
टाकायचं नाही तसं गोष्ट. बायोडाटा काढायला हे लागत असेल नाही काय ते?
काय?
थांब, हे हे उडाकतो मी आधार कार्ड आणि हे.
पहिले विचारून घे.
नाही, पहिला आधार कार्ड आणि हे उडाकतो की. हां, गाणं म्हणून मी काय म्हणते?
काय?
आधार कार्ड कुठे ठेवले माझं?
सगळं हुडक मागून आता मी गेल्यावर. या काय म्हटले चेतन हे?
कुठलं कुठलं म्हणतेस?
एका बुरशी आली आहे.
अगं हे दाराला सगळं किटाणू का लागले?
बघू, जाते जातंय चेतन बघ.
कशात आहे ते?
काय कळलं मला, चोथ्याने घासून बघू काय मग?
चोथ्यानं घासून बघ की.
बघ, चल बंद कर लाईट.
थांब, ते हे उडकू दे मला आधार कार्ड आणि ते बायोडाटा काढाय.
नखपालीस लाव.
हे नाही येत. हे कोणाचा फोटो आहे का?
बाबा, बाबू, आम्हाला पप्पू.
पप्पाचा फोटो आहे वे. आमच्या पप्पाचा फोटो आणि मम्मीचा फोटो आणि दादा.
पप्पा म्हणजे बाबा. त्याच्या मागं ताईचा नंबर आहे बघ. ए, त्याच्या मागं नंबर आहे बघ. मी लय दिवस झाले लिहून ठेवलाय चेतन.
कधी ठेवलायस?
लय दिवस झाले. लाव. चिमणी उडाली म्हणून.
यात पण सगळं फोटोच आहे. ती दिदीचा फोटो आहे. आधार कार्ड काय मला आज गावत नाही. आधार कार्ड नेमकं काय सगळं हे काय बघा, दाखला बघा असा केला आहे मी.
बाड्याला टाकं पडलं होय. होय, आब्याला टाकं पडलं बघ.
कुठला आहे दाखला? I I पहिलीतला दाखला अजून आहे बघा माझा. पहिलीतला दाखला बघ, पहिलीतला दाखला.
हा.
हे माझा पहिलीतला दाखला आहे.
माहिती आहे, स्वच्छ दाखवत नव्हतंच होय त्या दिवशी.
व लक पॉलिश लावायला लागलेस वे?
हो, आवडतं मला.
आजपर्यंत कधी लावली नाहीस लक पॉलिश.
आता नवीन नवरी झाले.
आता न आता अचानकच लावायला लागलेस. कुठं लग्न
काय वाटली दिल्या म्हणून लावायचं.
लग्नाला चाललेस काय?
होय, अक्षय.
कुठं? बर बरं बरं, जावा जावा. मी नेमकं ठेवलंय कुठं आधार कार्ड तेच कळना झालंय.
साडी कुठे? लाईट बंद कर. ते हाडी शिजते का मग फोन.
सगळी माहिती द्यायला लागत्या. बायोडाटा काढाय.
ते आता असं उडकू नको, ते मोबाईल बंद करून उडत. हो वा.
इथं पण नाही. वर आहे का बघू. वर पण गावना झालंय ग आधार कार्ड. कपाटात पण बघू. हे काय रेशन कार्ड आणि हे काय हे मम्मीचं कार्ड आहे. आधार कार्ड, आधार कार्ड काय गावनाच.
हा.
आधार कार्ड.
ए, हुडक नंतर.
हा, कधी हुडकायचं आता?
काय गावतंय.
ते सगळं गावनाच झालं या. तुला कुठं दिसलं का आधार कार्ड?
नाही, हात काय लागणार. लावलेला पिशवी पाहिजे म्हणून, पण ह्याला बंद नाही की.
पिशवी कशाला कोणाला पाहिजे?
तो म्हणत होता मला पाहिजे नाही.
हा.
घेऊ दे. तू न हुडकून काढलास पिशवी?
मी हुडकून काढले मगाशी.
अगं नाही, पिशवी आल्या काय?
पिशवी नव्हती ना, ते हे आणायचं होतं, गहू आणायचं होतं म्हणून हुडकून काढली रेशनचं.
त्याला पाहिजे घे म्हणतो तिकडे.
असू दे.
काय मला दुकान घालायचं आहे.
पिशवीत त्यात बघ बरं आधार कार्ड आहे का?
नाही रे, जरा गप बस.
मग आता बायोडाटा कसं काढायचं रे?
डोकं दुखायला लागले माझं.
कशानं?
आई ग.
मग आता काढायचं कसा बायोडाटा?
मग हे कागदपत्र कसली आली तुम्ही?
ती बघ बरं, त्यात माझाच आहे का ती?
होय.
माझाच आहे का आधार कार्ड, पॅन कार्ड? बघ बरं.
हम्म.
हां, असं दे, ठेव तिथं. गावलं वाटते.
माझ्या घरी झालं.
इथंच आहे पण मला काही दिसलं नाही.
हे शर्ट चांगली बिंगली ठेव की ही.
ठेव.
कशाला मस्ती कपडे.
फोन करून विचारतो मामाला बायोडाटाचा आणि काय लागते अजून विचारतो मामाला बरं का.
हम्म.
लाईट बंद कशाला करताय का?
काय माझं डोकं दुखायला लागले.
TV बंद कर आता दिवसा जरा.
जरा बघणार आहे, जाणार आहे मी.
जरा
मला आवडत. लाईट गेली का?
TV बंद कर आता जरा, झोप की.
हा, काम कोण करायचं?
आता कुठं काम आहे तुला काय?
हाय की भाभीच्या जायचं.
बाबीच्या जाणार आहेस व्हय?
हम्म. या पिशव्या ठेव की रे, लागते त्या.
कुठली? ही मोबाईल घेतलेली पिशवी आहे.
ही ही इंडिया.
होय, ह्याच्यातनं मोबाईल आणलेला मी.
किती जणांची? चार जणांची, चार भावांचे नंबर आहेत का काय ही मग?
अगं ती चौघ जण आहेत ना दुकानात, मग त्यामुळं चौघ जणांचा नंबर असतोय पिशवीवर.
चौघ भाऊ आहे ती.
ही पिशवीतनं मोबाईल दिलता त्यानं.
इस्त्री पण आहे त्यांच्या.
अगं सगळं आहे त्याच्यात, इस्त्री आहे, पंखा आहे, TV आहे, फ्रीज ब्रिज सगळं आहे.
fridge fridge
दुसरं दुकान आहे त्यांचं.
असं हप्त्यावर देतात फ्रीज पण.
जाऊ का मी बायोडाटा काढाय?
बघ जर चौकशी करून ये. आणि आमच्या मम्मीचं ते काढायचं आहे, त्याला पण काय काय लागतं हो म्हणायचं.
चौकशी करून येतो. हा, बरं बरं.
हा.
मालक कुठं आहे ते आपलं? काय आणायचं आहे फुलं?
जा तुझं तुला काय घेऊन घेण्याचं ते, मी काय बोलत नाही. आता गोळ्या खातोय, मला बोल नको मध्ये.
का? कुठं जायचं बायोडाटा काढाय?
स्टँडवर जाते ते विचार, आम्हाला कॅम्प्युटर मध्ये काढते ते.
अमर कॅन्टीवर.
किती वेळा
काय काय लागतंय त्याला?
तिथं जाऊन विचार की त्याला.
तिथं जाऊन विचारायचं वे. आधार कार्ड घेऊन जायला यायला.
चिठ्ठी एका लिहून घे. जन्म कुंडली काढायची असली तर मग श्रीपत काकाकडे ते 251 रुपये जन्म कुंडली काढून गुरुवार पत्र घेऊन येतो म्हणून.
कुंडली वय?
तो म्हणला कुंडली पाहिजे तर मग.
कुंडली लागते बी तिला.
बघ, बिन कुंडलीचं लग्न ठरवते ते का?
हा हा हा. अमोल कॅम्प्युटरमध्ये जायचं वे.
हम्म.
पैसे किती घेतात?
मग विचार त्याला, पैसे बिचार आणि सगळं कागदावर लिहून घेऊन ये, काय काय लागतंय काय नाही.
हा हा.
आणि येताना फुलं घेऊन ये.
हा, आणि काय?
ते आवळं, बांगड्या, चिचा काय काय लागतंय किती तुळशीचा.
तुळशी मावशीला व्हय? ती स्टँडवरच गेलं पाहिजे मग.
मी 4 वाजता जाऊन पैसे घेऊन ज्वारी इथनं घेऊन येतो लोखंडाच्यातनं.
ज्वारी वय, हा हा, घेऊन ये त्याला काय. जातो मी, घेऊन येतो काय काय लागतंय.
पंखा बंद करते.
हा.
हातरून काढतेत ना गबाळ्या का ठेवू नको, माणसं आहेत किती कोण बी.
कुठलं आतलं?
हातरून काढून जा.
हातरून.